नमस्कार मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सत्या व मंजूची जोडी ही प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. मात्र नुकतंच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. या मालिकेत काम करणाऱ्या एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्याचे अपघाती निधन झाले आहे. त्यांच्या निधनावर मालिका विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते. तर कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्रात झळकलेले अभिनेते संतोष नलावडे यांचे अपघातात निधन झाले. नांदेड या ठिकाणी त्यांचा दुचाकीने अपघात झाला होता. त्यानंतर त्यांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी तुझ्यात जीव रंगला, लाखात एक आमचा दादा यांसारख्या मालिकेत भूमिका साकारल्या होत्या. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.